रुपाली हेगळे ठरल्या मानाच्या होम मिनिस्टरच्या मानकरी. बोरगाव तालुका निपाणी येथील युवा नेते शरद जंगटे यांनी स्थापन केलेल्या शरद जंगटे फाउंडेशन संचलित ज्ञानज्योती गणेश उत्सव मंडळाच्या वतीने महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या जल्लोषात करण्यात आले. महिला वर्गाने उत्स्फूर्त असा सहभाग देत कार्यक्रमाला रंगत आणली. या स्पर्धेत रुपाली हेगळे यांनी आपल्या प्रतिभेच्या जोरावर प्रथम क्रमांक पटकावून होम मिनिस्टर होण्याचा मान मिळवला, तर अश्विनी डकरे यांनी दुसरा, स्वप्ना चौगुले यांनी तिसरा, सीमा महाजन यांनी चौथा आणि रोशनी माने यांनी पाचवा क्रमांक पटकावला. सर्व विजेत्यांना आकर्षक बक्षिसे व मानाची पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. होम मिनिस्टर कार्यक्रम हा महिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू व चेहऱ्यावर हास्य फुलवत हा क्षण अविस्मरणीय ठरला. कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील प्रसिद्ध के के भाऊजी यांनी तब्बल 3 तास महिलांसोबत रंगतदार कार्यक्रम रंगवला. त्यांच्या सूत्रसंचालनामुळे महिलांना आपले कलागुण सादर करण्यासाठी व्यासपीठ मिळाले. गाणी, नृत्य, विनोदी प्रसंग आणि कौशल्याची फुले उमलून कार्यक्रम अधिकच रंगला होता. युवा नेते शरद जंगटे यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम अतिशय नेटके नियोजन करून यशस्वीरित्या पार पडला. बोरगावातील महिलांची गर्दी उच्चांकी झाल्याने या ठिकाणी क्षणभरासाठी उत्साह, हशा आणि टाळ्यांच्या गजराने दुमदुमून गेला होता. या कार्यक्रमाने केवळ महिलांना स्पर्धेत विजेतेपद दिले नाही, तर त्यांच्या आत्मविश्वासाला नवी झेप दिली, एकतेची ताकद दिली. कलेचे सौंदर्य आणि आनंदाचा रंगतदार सोहळा यामुळे हा होम मिनिस्टर कार्यक्रम बोरगावच्या गणेशोत्सवातील एक अविस्मरणीय पर्व ठरला. उपविजेत्या 20 सहभागी महिलांना उत्तेजनार्थ पारितोषिके व पैठणी देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे संपूर्ण व्हिडिओ करण्यासाठी रील्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यातील विजेत्या संघांना अनुक्रमे 5,000, 3,000 व 2,000 असे बक्षीस देण्यात आले. या प्रसंगी बसवज्योती युथ फाउंडेशनचे अध्यक्ष व मॅग्नम टप काच कारखान्याचे सर्वेसर्वा युवा नेते श्री बसवप्रसाद ज्वल्ले, बिरेश्वर क्रेडिट सोसायटी एकसंबाचे विद्यमान अध्यक्ष व हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री आप्पासाहेब ज्वल्ले, निपाणीच्या नगराध्यक्ष सोनलताई कोठडिया, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने, अर्चना विभूते, हुपरीचे चांदी उद्योजक दिलीप खोत, सौ भारती रमेश सातपुते, हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक रामगोंडा पाटील, श्रीकांत बन्ने, युनुस मुल्ला, हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक, नगरसेवक व होम मिनिस्टर कार्यक्रमाचे केंद्रबिंदू शरद जंगटे, विद्याराणी जंगटे, अनिता अभय चौगुले, मधुमती हिरेमठ, रोहिणी पाटील, माया महाजन, निकिता खेमाने, सारिका पाटील, पद्मश्री पाटील, शकुंतला वाघमोडे, गीता माने, आशा पाटील, नागरत्ना रायप्पागोळ, नम्रता देसाई, सविता चौगुले, साक्षी पाटील, अंकिता चौगुले, अपर्णा कांबळे, मधुमती पाटील, सुनंदा देशमुख, महादेवी पाटील यांच्यासह होम मिनिस्टरचे नियोजन कमिटी व संपर्क सर्व स्पर्धक व महिला वर्ग, कार्यकर्ते, कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालक अजित कांबळे यांनी केले. बोरगावहून ग्रामदेवता प्रतिनिधी अजित कांबळे, बोरगाव.